दिसेल त्या वारुळात शेपूट घालायचं नसतं हे खवल्या मांजराला समजायला पाहिजे. प्रत्येकाच वारुळात मुंग्या असतात असं नाही, एखाद्या नागोबा सुद्धा असतो. संतोष बांगर यांच्या बाबतीत यावेळी असंच आखरीत घडलंय. नेहमीप्रमाणे मुंग्यांच्या अभिलाषेनं त्यानं नको त्या वारुळात शेपूट घातलं आणि अवघड जागी दुखणं होऊन बसलंय. दाखवता येईना आणि सांगता येईना अशी पंचायत होऊन बसली. असा नांगर लागला की विचारता सोय नाही. आधीच टकुरं कमी, त्यात आता लोकपत्रच्या लावलेल्या नांगराला प्रवाहाची जोड मिळाल्यानं व्हायरल होत असलेल्या व्हिडिओ तथा बातम्यानं पार कामातून गेलं. काय करावं सूचना झालाय, पार माती झाली. म्हणून संतोष बांगर 5 ते 6 दिवसांपूर्वी चंद्रपूरच्या कालीमातेच्या चरणी सादर झाले. काय नवस बोलला की फेडला माहीत नाही. तशी त्यांची गुवाहाटीच्या कामाख्या देवीची वारी हुकली होती. कामाख्या नाही तर कालीमाता. निमित्त चैती पुनवेच्या यात्रेचं. जागृत देवस्थान, नवसाला पावणारे, शारदीय नवरात्रोत्सव वगैरे म्हणतात आता. पण कालीमाता म्हणजे तांत्रिक पूजेचं दैवत. पूर्वी तिथं बळीप्रथाही होती. लोक रेडे बकरे बळी द्यायचे. कालीमातेला प्रसन्न करण्यासाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी तिथली बळीप्रथा बंद केली असं म्हणतात. चला, त्यामुळे देवाच्या दारी बांगरांच्या हातून एक तरी पाप टळलं. बकऱ्याला देव पावला म्हणायचा, पण कितीही डोसकं आपटलं, नाक घासलं तरी कालीमाता बांगरांना पावेल असं वाटत नाही. खनवाटी, नारळ, वटी, परडी, हारफूल, गंड्या दोऱ्यानं अभिषेक, पूजा, प्रसाद, भंडारा घातल्यानं, दान दक्षिणा दिल्यानं काय काय होतंय हे सगळं आराधी, गोंधळी, पोतराज, पुजाऱ्यांच्या घरात जातंय. दुकानांचा धंदा होतोय. यानं काही बी पुण्य पदरात पडत नाही, पाप धुतलं जात नाही, देव अशानं पावत नाही. संत तुकडोजी महाराजांनी सांगूनच ठेवलंय, मनी नाही भाव,म्हणे देवा मला पाव. देव अशानं पावायचा नाही र, देव बाजारचा भाजीपाला नाही र. तेव्हा दादा ह्यो धार्मिकतेचं सोंग ढोंग सोडा, वळणावर या. जे होतंय ते आपल्या भल्यासाठीच असतंय म्हणा, आणि स्वतःला सुधारा. देव देवळात नाही, माणसात असतो. तुकोबा म्हणतात, दगडाचा देव त्यासी कैसा पाजर, तो हलत नाही, डुलत नाही, पावत नाही. माणसंच त्याला हवं तसं घडवतात, हवं तसं बसवतात, त्याच्या भोवती मंदिर बांधतात, प्रसाद चढवतात. देव खातो का प्रसाद? माणसंच खातात. त्यापुढं आरत्या म्हणतात. देव ऐकतो का आरत्या? माणसंच ऐकतात. गाडगे बाबा हेच सांगायचे, माणसात देव पहा, त्यांची सेवा करा, देव तुमच्यावर प्रसन्न होईल, तुमच्यावर कोणतंही संकट येणार नाही, आलं तरी त्याचं निवारण होईल. तुमच्या सत्कर्मानं, देवपूजेनं नाही, जनसेवेनं. नशिबानं तुम्हाला ती संधी मिळाली आहे. तुम्ही एका विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आहात. अल्पसंख्याक जमातीचे असूनही सर्व जाती धर्माच्या बहुसंख्याकांचे आमदार आहात.
अल्पशिक्षित असूनही अनेक सुशिक्षितांनी तुम्हाला मतदान करून निवडून दिलंय. या संधीचं सोनं करा. आजवर जे झालं ते कयाधूत बुडवून टाका. आम्हालाही तुमचा मागचा इतिहास भूगोल नांगरण्यात काही मतलब नाही. त्यात काय निघणार? काळे कोळसे आणि केस. पटत असेल तर स्वतःला बदलवा. लोकांना प्रेमानं बोला, मवाळ वागा. आपल्या कृती, वाणी आणि विचारानं कुणालाही दुःख, वेदना, मनस्ताप, त्रास होणार नाही याची काळजी घ्या. आपल्या कृती, वाणी आणि विचाराने सर्वांना आनंद होईल असं बघा. हाच आहे खरा मानवता धर्म. तो पाळला, अनुसरला म्हणजे नांगर मागं लागत नाही आणि त्यापासून बचावासाठी कालीमातेचा धावाही करावा लागत नाही. बघा जमतंय का, नाहीतर आहेच आपला नांगर तासावर.